मंडळी, पुण्यात राजकीय भूकंप येण्याची शक्यता निर्माण झाली आहे, कारण उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या होमग्राऊंड मावळमध्ये मोठा धक्का बसणार आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते बापू भेगडे आज भाजपात प्रवेश करणार आहेत. 2024च्या निवडणुकीत बापू भेगडे यांनी सुनील शेळके यांच्या विरोधात बंडखोरी केली होती. तेव्हापासून भाजपवर टीका झाली होती, पण आता भाजपच्याच पाठबळाने बापू भेगडे पुन्हा रंगभूमीवर उभे आहेत. फक्त बापू नाहीत तर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाबूराव वायकर आणि शेकडो कार्यकर्ते राष्ट्रवादी सोडून कमळ हाती घेणार आहेत. बापू भेगडे यांचं संघटन आणि संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याचं जाळं भाजपसाठी ताकद बनणार आहे. मावळमध्ये ही खेळी अजित पवारांच्या राष्ट्रवादीला शह देण्यासाठी केली जातीये आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत याचा परिणाम मोठा दिसणार आहे. मावळच्या राजकारणात आता भाजपची ताकद वाढणार आणि अजित पवारांसमोर मोठं आव्हान उभं राहणार आहे. तुम्हाला काय वाटतं, महायुतीमध्येच अंतर्गत दुफळी निर्माण झाली आहे का? कमेंटमधून नक्की सांगा. आणि हो, पुढच्या घडामोडी सर्वात आधी समजून घ्यायच्या असतील तर त्याचंकायमहाराष्ट्रला आत्ताच सबस्क्राईब करा, कारण इथे ऐकायला मिळतं खरं राजकारणाचं इनसाइड व्हर्जन.